हॅलो मित्रांनो, welcome back to our YouTube channel. तर आज आपल्या गावचे जाधव सरांच्या क्लासेसची, विजेता क्लासेसची सहल निघालेली आहे. नळदुर्ग किल्ला अरेंज केलेली आहे सहल. दरवर्षी ते त्यांच्या क्लासची सहल अरेंज करतात. तर सर्व विद्यार्थी बसलेले आहेत गाडीत, तयारी चालली आहे निघायची आणि सर्व सोडायला आलेत. एकच दिवसाची सहल आहे, पण पालकाची काळजी हे प्रत्येकाची असती, कारण मुलं लहान आहेत. लहान असो किंवा मोठे, कॉलेजला जरी असले तरी सहलीला सोडायला येणं आणि काळजी करणं साहजिकच आहे. तर सर, कसा प्लॅन केलाय सहलीचा?
आता इथून डायरेक्ट
बिनगेळचे पण विद्यार्थी आहेत.
हा, बिनगावच्या शाखेचे पण आहेत विद्यार्थी काही. आणि तिथून नंतर आपल्याला जायचं आहे डायरेक्ट नळदुर्गला. नळदुर्गमध्ये किल्ला बघायचा आणि तिथे खंडोबा मंदिराचं दर्शन घ्यायचं.
तर हा एन्जॉय प्लस काहीतरी इतिहासाची माहिती असा हा सहलीचा उद्देश आहे.
उद्देश आहे.
तर चला निघूया.
ओके, चलो.
तर सहलीला पाठवताना पालक.
आई राजा आनंदीचा.
बिनगेळमधून गाडीमध्ये गाद्या लोड केलेल्या आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना प्रवासादरम्यान त्रास होऊ नये यासाठी. तर बिनघ्याळ येथे पण जाधव सरांचे क्लासेस चालतात, तर तिथलेही विद्यार्थी सहलीसाठी निघालेले आहेत. 33+ विद्यार्थी सहलीसाठी निघालेले होते बिनघ्याळ आणि bokangaon येथून. तिथलेही पालक आले होते विद्यार्थ्यांना पाठवण्यासाठी. तर सर्व विद्यार्थी गाडीत बसले आणि गाडी आता निघालेली आहे आणि ते पण सर्वजण पाठवत आहेत विद्यार्थ्यांना.
हर हर महादेव. समाधान.
विद्यार्थ्यांमध्ये खूप असा उत्साह आहे सहलीसाठी जाण्यासाठी. तर सर्वजण कालपासूनच तयारीत असणार. आपल्याला पण आपल्या लहानपणीची सहल आठवते. तर सर्वजण लवकर उठून तयारी करून डब्बा घेऊन सहलीसाठी आलेले आहेत.
आणि रोजच्यापेक्षा थोडं वेगळं असं त्यांचं वातावरण आहे. खूप सारी एक्साइटमेंट आणि जाण्यासाठीची धावपळ असती सर्वांचीच.
तर शाळेतली सहल ही प्रत्येकाच्या आठवणीतली असती. तर व्हिडिओ पाहणाऱ्यांनी पण कमेंट करा की तुम्हाला कुठली सहल आठवते आणि तुमच्या शाळेची सहल कुठे गेली होती. तर हा या विद्यार्थ्यांच्या आठवणीतला क्षण असणार आहे ही सहल त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये. आणि आपण हिस्टॉरिकल ठिकाणी, किल्ल्याच्या ठिकाणी आलोय. तर
किल्ल्याच्या एंट्रीसाठी पास होते, तर जाधव सरांनी सर्वांचे पास घेतले आणि सर्व विद्यार्थी काउंट करून प्रत्येकाला लाईनमध्ये आणि एकमेकासोबत हातात हात धरून किल्ल्यामध्ये प्रवेश करण्यासाठी मार्गदर्शन केलं. मराठवाड्यामध्ये जे किल्ले तसे किल्ल्याचं प्रमाण कमी आहे आणि मराठवाड्यामध्ये डोंगरी भाग कमी असल्यामुळं पुणे, सातारा, सांगली साईडसारखं त्यापेक्षा किंवा रायगड हा भाग, तर आपल्या भागामध्ये भुईकोट किल्ल्याचं प्रमाण आहे. त्यामध्ये हा एक प्रामुख्याने किल्ला आहे. त्यानंतर आपल्याला औसाचा किल्ला आहे, उदगीरचा किल्ला आहे. तर हे काही किल्ले आहेत जे भुईकोट किल्ल्याच्या प्रकारामध्ये मोडतात. तर हा नळदुर्गचा किल्ला जो आणखीनही सुस्थितीमध्ये आहे आणि खूप जुना किल्ला आहे. आणि हे त्याचं प्रवेशद्वार. तर प्रवेशद्वारामधून सर्वजण पाहत पुढे जाते वेळेस आणि खूप चांगलं असं किल्ल्याची कंडिशन्स असल्यामुळं पाहण्यामध्ये पण विद्यार्थ्यांना खूप इंटरेस्ट येतोय आणि आहे. तर इथं किल्ल्याची पूर्ण माहिती दिलेली आहे, मी त्याचा फोटो तुम्हाला शेअर करेन. तर तिथं किल्ल्याबद्दलचं पूर्ण माहिती marathi आणि इंग्लिशमध्ये दिलेली आहे. तर विद्यार्थी एकदम शिस्तीमध्ये पुढं पुढं जात आहेत किल्लामध्ये पाहण्यासाठी. तर प्रवेशद्वार हे वळणावळणाचं असतं कुठल्याही किल्ल्याचं, तुम्हाला माहिती आहे, जेणेकरून शत्रूंनी हल्ला केला तर थोडासा चकवा भेटावा. आणि दुसरी गोष्ट, जर हत्ती आणि बलाढ्य प्राण्यांनी त्याला दारांना धडक देण्याचा प्रयत्न केला तर त्याला दुरून धावून येऊन धडक देता येऊ नये यासाठी वळणावळणाचे दार बनवलेले असतात. आणि तसंच या पण किल्ल्याचं स्ट्रक्चर आहे. तर विद्यार्थी एक एक स्टेपला पूर्ण किल्ला पाहत पाहत या ठिकाणी आले होते. तर 2-3 वळण पास केल्यानंतर हे आहे किल्ल्यातून किल्ल्याच्या आतमध्ये जाण्याचा दरवाजा. तो पण सुस्थितीमध्ये आहे, एकदम व्यवस्थित आहे. खूप असं छान वातावरण किल्ल्यावरती, शांत आणि थंड असतं. पूर्ण दगडी बांधकाम, मोठमोठ्या दगडी भिंती आहेत आणि सर्व मुलं आता किल्ल्याच्या आतमध्ये जाण्यासाठी तयार आहेत. तर आपण हे गेटच्या एंट्री करून आत जाण्याच्या एंट्री पॉईंटला आपण आहोत. इथं या साईडने आपण या वळणाने आलेलो आहे. तर इथून पुढं आता आपण आतला पूर्ण किल्ला पाहणार आहे.
आणि हे किल्ल्याच्या मधले महाल आहेत की जी किल्ल्याची आतली बाजू आता सुरुवात झालेली आहे. नंतर किल्ल्याचं सुस्थितीमध्ये ठेवण्यासाठी पुरातत्व विभागाने बरंचसं काम केलेलं आहे.
मुलांना लाईनमध्ये चालावं असं वाटत नाही, पण घेऊन येणाऱ्या शिक्षकांना त्यांची काळजी असते, पण त्यांना इकडं तिकडं फिरायचं असतं. असं पण ते पाहू शकतात सर्व गोष्टी दुरून.
2 तास प्लस प्रवास करून सर्वजण किल्ल्याचे तिकीट, एंट्री पास घेऊन आतमध्ये आलेले आहे. त्यामुळं थोडंसं आराम आणि मोकळं होत आहेत सर्वजण. तर इथं शांत थंड ठिकाणी सर्व ग्रुप बसला होता. तर हा यांचा ग्रुप फोटो येत.
मला आठवतंय, आम्ही आमच्या लहानपणी सहलीला जायचं तर आपली सहल जायची शक्यतो चाकूरला. त्यावेळेस चाकूरचं मंदिर नवीन झालं होतं, तर प्रत्येक शाळेची आपल्या भागातली सहल चाकूरला जायची. आता यांची सहल आलेली आहे नळदुर्गचा किल्ला पाहण्यासाठी, तर दूरची आहे सहल तशी यांच्यासाठी. या किल्ल्याचा प्रकार हा भुईकोट किल्ल्यातला प्रकार आहे. जसं की उदगीरचा किल्ला आहे, तसाच हा पण एक भुईकोट किल्ला आहे आपल्या जवळचा, आपल्या परिसरातला.
किल्ल्यामध्ये एंट्री केल्यानंतर डाव्या साईडला ही एंट्री आहे. नरमादी धबधब्याच्या जो साठवणीसाठी केलेला जो तलाव आहे त्या साईडला ही एंट्री आहे. तर त्या साईडला सर्वजण जाते वेळेस तिथं बोटिंग पण केली जाते. ज्या ठिकाणी पाणी साठवलेलं आहे नरमादी धबधब्याचं, म्हणजे अडवलेलं आहे पाणी आणि तिथून दोन्ही साईडला ते प्रवाहित होतं. तर ते पाहण्यासाठी सर्व सहलीचे विद्यार्थी या साईडला येत आहेत एक एक आणि ते सर्वजण उंचावरती थांबून ती पाहणार आहेत की पाणी कसं अडवलेलं आहे आणि तिथून पुढं ते नरमादी धबधब्याकडं कसं जातं. तर हा एक सुस्थितीमध्ये असलेला naldurg किल्ल्यावरचा पॉईंट आहे. तर तो सकाळी लवकर उठून येऊन प्रवास करून सुद्धा इतक्या लहान विद्यार्थ्यांमध्ये थोडंही थकवा नाही आहे, एकदम उत्साहाचं वातावरण आहे.
नरमादी धबधब्याचा परिसर, जिथं की किल्ल्यावरती पाणी साठलं जातं आणि नंतर नरमादी धबधब्यातून ते पाणी पुढं प्रवाहित होतं.
आणि हा आहे परिसर जिथं पाणी अडवलेलं आहे, जे पाणी प्रवाहित होतं नरमादी धबधब्याकडं आणि त्यामध्ये बोटिंग आणि छोटेसे जहाज ठेवलेले आहेत. तर ती रायडिंग पण ठेवलेले आहे तिथं. तर काही जण त्याचा आनंद घेते वेळेस, पण आपले विद्यार्थी हे आणखीन खूप लहान आहेत.
किल्ल्यावरती बोटिंग पण अवेलेबल आहे. ज्यांना बोटिंगचा आनंद घ्यायचा आहे
जास्तीचे विद्यार्थी दुसरी ते सातवीपर्यंतचे विद्यार्थी सहलीला आलेले आहेत.
ते बोटिंग करू शकतात. नरमादी धबधब्याचा हा किल्ल्यावरचा तलाव आहे.
तर अशा ठिकाणी जाणं टाळलेले विद्यार्थ्यांच्या सेफ्टीसाठी. तर त्यांना हा परिसर आपण दाखवलेला आहे.
थांबा रे, थांबा बघा.
naldurg किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर जो तलावाच्या साईडला जाण्याचा भाग होता तिथून थोडंसं पुढे गेल्यानंतर वळणाच्या डाव्या साईडला ही आहे किल्ल्याच्या आतमधली तटबंदी किंवा आपण याला टेहाळणी करण्यासाठीचा जो स्पॉट असतो तो हा स्पॉट आहे. तर तिथून आपल्याला हा तलाव दिसतो, जिथं आपण पाहून आलो की ज्या साईडनं बोटिंग करण्यासाठी तो स्पेस आहे. तर या तटबंदीवरून त्या काळामध्ये शिपायांचा पहारा देत असणार किल्ल्याच्या आतमधल्या भागाला. तर हा तो तलाव आहे जिथून नरमादी धबधबा प्रवाहित होतो. तर ते पुढची जी बाजू दिसते तुम्हाला ती आहे नरमादी धबधब्याची. आणि ह्या या तलावातील बोट आहेत ज्या येणाऱ्या पर्यटकांसाठी ठेवलेल्या आहेत. आत्ताच मी तुम्हाला जी वरली बाजू दाखवली त्याच्या एक्झॅक्ट थोडंसं समोर आणि खालच्या साईडला आपण जातोय, जिथून दोन्ही साईडच्या मधोमधची हा स्पेस आहे. म्हणजे डाव्या साईडला तलाव आणि उजव्या साईडला नरमादी धबधबा. naldurg किल्ल्यावरील सर्वात उंच बुरुज चढून जाते वेळेस विद्यार्थी, तर हा सर्वात उंच पॉईंट आहे या किल्ल्यावरचा. तर तो चढते वेळेस आपल्या सहलीतील सर्व विद्यार्थी कुठल्याही किल्ल्यावरती किंवा सहलीला पर्यटन क्षेत्राला जाण्यासाठी आपण जेव्हाही निघतो तेव्हा झोप, आराम, नाश्ता या गोष्टी असल्या पाहिजे, जेणेकरून काही त्रास होणार नाही त्या सहलीमध्ये फिरते वेळेस, कारण शरीरामध्ये ताकद लागते फिरण्यासाठी.
तोफा या कधीही किल्ल्याच्या सर्वोच्च उंचीच्या ठिकाणी असतात आणि हे त्याच्या बाजूने जे खंदक दिसते ते आहे तोफांना गोल फिरवण्यासाठी ज्या दिशेला मारा करायचे त्या दिशेला तोफेची पुढची बाजू असणार आहे. अशा ठिकाणी सहलीला घेऊन येण्याचा फायदा हा आहे की विद्यार्थ्यांनी जे पुस्तकामध्ये पाहिलेली असती तोफ ती आज ते प्रत्यक्षात पाहू शकतात आणि त्याचा फील घेऊ शकतात. या साईडला आहे तोफेची वात जी पेटवली जाती. त्या अगोदरच तोफेमध्ये दारुगोळा भरून तो पेटवून शत्रूवरती फेकला जातो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! आपल्या सर्व विद्यार्थ्यांना इतिहासाच्या काळात जी काही परतवण्यासाठी ज्या काही तोफा बनवल्या होत्या त्या या पद्धतीच्या तोफा आहेत. या आजही किती या प्रतीक हे सुरक्षिततेचं प्रतीक म्हणून इथे दाखल झालेले आहेत आणि हा आजही तशाच तशा जातीवंत आहेत.
या उंच बुरुजाच्या मधोमध हे भुयार आहे, जो की मार्ग आहे खाली उतरण्यासाठी बुरुजावरून, आणि इथून तुम्ही तो तलाव पाहू शकता जो नरमादीचा तलाव आहे. तर त्यासाठीची ही ओपनिंग आहे. खूप सुंदर असं नक्षीकाम इथं केलेलं आहे. इतक्या वर्षानंतर सुद्धा ते नक्षीकाम टिकून आहे. तर हा व्ह्यू आहे टॉप व्ह्यू नरमादी धबधब्याचा, जिथं आता आपण जाणार आहे.
तर आता आपण तिकडे जाणार आहे.
इथं
हा आहे किल्ल्यावरचा सर्वात उंच बुरुज, जिथून किल्ल्याची पूर्ण टेहाळणी होत असेल आणि याला कंटिन्यू पहारा असत असणार त्या काळामध्ये. तर इथून पूर्ण किल्ला दृष्टिक्षेपात येतो. आता naldurg किल्ल्यावरील सर्वात उंच बुरुजावरून आता आपली पूर्ण सहल जाते नरमादी धबधबा पाहण्यासाठी, जे की naldurg किल्ल्यावरील आकर्षणाचं ठिकाण आहे. आता आपण आलोय डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या दिवशी, त्यामुळं तो प्रवाहित असेल नसेल, पण जुलै जून ऑगस्टमध्ये तो धबधबा खूप वाहतो आणि त्यावेळेस सुंदर असं चित्र असणार इथे.
आपण आहे naldurg किल्ल्यावरील सर्वात आकर्षणाचं ठिकाण पर्यटनासाठी नरमादी धबधबा. तर हा आहे नरमादी धबधबा आणि हे किल्ल्यावरचं दृश्य हा आहे naldurgचा किल्ला. इथं पर्यटनासाठी बोटिंग पण आहे आणि इथं आपली विजेता कोचिंग क्लासेसची सहल. उतरून आपण जाणार आहे नरमादी धबधब्याच्या वरती. हे आहे एंट्री गेट नरमादी धबधब्याला जाण्यासाठी. आणि आता आपण आहोत जिथून नरमादी धबधबा प्रवाहित होतो. पण मी जसं म्हटलं की हा डिसेंबर महिना आहे, त्यामुळं सध्या तो वाहत नाही आहे, पण जुलै ऑगस्ट महिन्यानंतर तो पूर्ण प्रवाहित असणार. आणि या ठिकाणून दोन असे धबधबे निघतात, त्यामुळं त्याला नाव नर आणि मादी धबधबा असं दिलेलं आहे. आणि ही सर्व किल्ल्याची बाजू. तर हा त्यातला एक धबधबा आहे, तो आता सध्या वाहत नाही आहे, पण इथून पाणी वाहत असणार कंटिन्यू आणि फेसाळलेलं पाणी या साईडला पडत असणार आणि हे प्रवाहित होत असणार पुढं. तर हा किल्ल्यावरचा धबधबा एक. तर आता दुसऱ्या साईडचा धबधबा आपण पाहू. जो आपण वरून पाहिला आणि दुसरा धबधबा त्या साईडला आहे की तिथून तो प्रवाहित होतो आणि या साईडला पूर्ण किल्ल्यावरचं आणि त्या परिसरातलं पाणी जमा होतं. आणखीन जो दुसरा धबधबा आहे तो हा आहे, इथून तो प्रवाहित होतो. धबधब्याच्या साईडनी आपण असं खाली उतरू शकतो. तर आता पाहू आपण खाली. तर हा नरमादी धबधब्याच्या मधोमध असणारा महाल, जिथून पूर्ण परिसर धबधब्याचा दिसणार, दोन्ही साईडनं झरा धबधबा वाहतो आणि हे सुंदर शांत आणि थंड असं ठिकाण. धबधब्यावरची ही टॉयलेटची सुविधा.
नरमादी धबधब्याच्या मधोमध असणारा हा महाल, या भिंतीच्या त्या साईडला पूर्ण पाणी आहे, म्हणजे डॅम आहे, पाणी अडवलेले. आणि हा असा महाल आहे जिथून पुढं पाणी जे पडतं दोन्ही साईडने ते दिसतं. व्हेंटिलेशनचा उत्तम नमुना, त्या काळातलं कन्स्ट्रक्शन आणि आर्किटेक्चरचे उत्तम नमुने जर पाहायचे असतील तर ते कधीही किल्ले आहेत. तर या साईडला एंट्री दिलेली आहे महालाकडं आणि इथून खाली पण एंट्री आहे, पण आता ते बंद केलेले. तर या पलीकडल्या साईडला पूर्ण पाणी आहे, हे पाहताय तुम्ही, जे झिरपून या साईडला येत आहे. आणि या त्या पायऱ्या आहेत ज्या उतरून नरमादी धबधब्याच्या खालचा जो महाल आहे तिथे येण्यासाठी आहेत. तसंच तो एक या साईडला डाव्या आणि एक उजव्या साईडला किल्ल्याच्या, तोच नर आणि मादी धबधबा आहे. एक महाल आहे नर साईडला, तसंच हा मादी किंवा नर साईडला दोन्ही साईडला हे महाल आहे आणि त्याच्यासाठी इथून एंट्री आहे. त्याच्या या साईडला पाणी थांबलेलं असतं आणि या दुसऱ्या साईडला पाणी प्रवाहित होतं आणि त्याच्या मधोमध दोन्ही साईडला हे महाल आहेत. तिथं जाण्यासाठीचा ह्या एंट्री आहे. आपण त्या साईडचा पाहिलेला आहे महाल, तर आता या साईडचा आपण पाहणार आहे. तर खूप छान असं कन्स्ट्रक्शन या किल्ल्याचं आहे आणि पाहण्यासारखा किल्ला आहे आणि विद्यार्थ्यांना दाखवण्यासारखा पण आहे. किल्ल्याच्या मधोमध वेगवेगळ्या ठिकाणावरून पाहता येतं, जे की प्रवाहित होतात धबधबे. नॅचरल एसीचं ठिकाण असल्यासारखी ही आहे गोष्ट. पूर्ण थंड असं वातावरण. तर हे ठिकाण आहे, इथून तुम्हाला दोन्ही धबधबे दिसतील जे या साईडनी प्रवाहित होतील. 2.5-3 तास हा नळदुर्गचा किल्ला आता पाहून सर्व मुलांना भूक लागलेली आहे. तर आता जेवण्यासाठी सर्वजण जमा झालेत या ठिकाणी. ए, भूक लागली का सगळ्यांना? तर आता सगळे जेवायला चालू करतायत. सर्वांनी घरून डबे आणलेले आहेत. तर पाहू आपण काय काय डबे आणलेत.
सर्वांचे डब्बे, धपाटे, कोणी दसम्या, चपाती, बटाट्याची भाजी, तर प्रत्येकाने काही ना काही त्यांच्या डब्यात आणलेले सहलीसाठी आणि सर्वजण आता जेवण करतायत. आता जेवण आणि थोडीशी रेस्ट करून आम्ही सर्वजण जातोय नळदुर्गच्या खंडोबाला. तर मुलांना भूक लागली होती, आता सर्वांचं जेवण झालेलं आहे.
आता सर्वजण किल्ल्याच्या बाहेर पडतोय आणि इथून पुढच्या सहलीला सुरुवात. तर हा किल्ल्याचा बाहेरचा समोरचा व्ह्यू आहे. ही किल्ल्याची मेन तटबंदी आहे. तर या तटबंदीवरती खूप असं छान नक्षीकाम आणि पहाऱ्यासाठीच्या गोष्टी दिलेल्या आहेत. तर तिथून सर्वजण गाडीत बसले आणि तिथून आम्ही निघालो जवळच 2 किलोमीटरवरती असलेल्या खंडोबा मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. तर तिथं सर्व मुलं गाडीतून उतरली आणि दर्शनाच्या लाईनला लागण्यासाठी खंडोबा मंदिरात निघाली. तर हे प्रसिद्ध देवस्थान आहे या भागातलं. तर हे मंदिर आहे. तर या भागातून आणि दूरदूरहून भाविक इथं येत असतात. तर तिथं आपले सर्व विद्यार्थी, मुलं आणि मुली लाईनला लागलेले आहेत दर्शनाच्या. एक 10 ते 15 मिनिटामध्ये दर्शन होईल इतकीच लाईन होती, त्यामुळं आपण दर्शन हे बारीने घेतलेले. तर हे मंदिर आहे जिथं बाणाई आणि खंडोबाचं लग्न लागलं होतं, तो हा स्पॉट आहे. तर हा मंदिराचा गाभा आहे मधून, जिथं दर्शनासाठी भाविक सोडले जात होते. तर इथून सर्व भाविक आत जात होते आणि नंतर दर्शना करून बाहेर येत होते. तर इथं एक महिन्याची यात्रा असते. तर त्या यात्रेमध्ये लहान मुलांसाठी रहाट पळणे, हे जम्पिंगसाठी उड्या मारण्यासाठीचं आणि त्यानंतर हे स्किडिंग टाईप खेळ जो असतो तो. तर त्यानंतर पूर्ण सहल करून बोकनगावच्या मंदिरासमोर पूर्ण जण सुखरूप असे पोहोचलेले आहेत. तर सर्वांचं काउंटिंग करून.